हाय, हॅलो, नमस्कार. तर चला एक नवीन रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी थोडंसं खोबरं छानपैकी खरपूस भाजून घेतलेलं आहे. आलं आणि लसूण आपल्याला याच्यामध्ये ॲड करायचं आहे. ते तुम्ही तुम्हाला केवढी भाजी करायची त्याच्यावर डिपेंड करते. इथे एक टीप आहे, कधीही आपण मसाला वाटून घेतो तेव्हा त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घ्या. त्यामुळे काय होतं की मसाला छानपैकी वाटला जातो. त्यामध्ये आपण कोथिंबीर ॲड करायची आणि असं फाईन असं आपल्याला ग्राइंड करून घ्यायचं आहे. तर ज्या पातेल्यामध्ये तुम्हाला बनवायचं आहे ते पातेलं अगोदर व्यवस्थित प्रकारे गरम करून घ्या. कडकडीत गरम झालं तर छान मसाला त्याच्यात भाजला जातो. इथे मी 2 पळी तेल ॲड करत आहे. तेल देखील आपल्याला छान गरम करून घ्यायचे आणि त्याच्यात थोडासा कढीपत्ता, कोथिंबीर ही आवर्जून घाला, त्याच्याने टेस्ट खूप छान येतो. आता आपण जे वाटण केलं आहे ते ॲड करून घेऊया. बघा, तेल व्यवस्थित गरम असेल ना तर बघा फोडणी खूप मस्त बसते आणि त्याचा टेस्ट देखील छान येतो. त्यामुळे तेल व्यवस्थित गरम करून घ्या. व्यवस्थित आपल्याला मसाला परतून घ्यायचा आहे. आपण मसाला जेवढा व्यवस्थित परतून घेऊ तेवढी आपली भाजी खूप छान बनते. त्यामुळे मसाला व्यवस्थित परतून घ्या, थोडासा वेळ द्या पण व्यवस्थित परतून घ्या. हे बघा, तेल सुटेपर्यंत छान आपण इथे परतून घेतलेलं आहे. व्यवस्थित तेल आपल्या मसाल्याला सुटलं पाहिजे. इथे मी थोडीशी हळद ॲड करत आहे. हळद आपण चिकन जेव्हा शिजून घेतो त्याच्यात देखील ॲड केलेली आहे मी, तर इथे थोडीशी ॲड करायची आहे. आणि हा इथे घरगुती मसाला आहे. जर तुमच्याकडं घरगुती मसाला नसेल तर थोडंसं लाल तिखट आणि चिकन मसाला इथे तुम्ही ॲड करू शकता. त्याच्याने चवीला कुठंही कॉम्प्रोमाइज होणार नाही, अगदी छानच बनणार आहे तुमची भाजी. इथे देखील आपल्याला छान परतून घ्यायचं आहे तेल सुटेपर्यंत. तर इथे मी थोडंसं जे आपण चिकन शिजवून घेतलं होतं ना त्याचंच थोडंसं पाणी ॲड करते, वेगळं असं पाणी ॲड करत नाही आहे. त्याच्याने व्यवस्थित आपलं त्याला तरी येते, त्यामुळे थोडंसं पाणी ॲड करा, त्यामुळे तेल मसाल्याच्या वरती पटकन येतं आणि पटकन मसाला आपला भाजला जातो, तळाला तो लागत नाही. थोडंसं 1-2 सेकंडसाठी आपण इथे झाकण ठेवून घेणार आहेत. बघा, असं झाकण ठेवल्यामुळे काय होतं की तेल पटकन मसाल्याच्या वर येतं, त्यामुळे आपल्या भाजीला छान अशी तरी येते. त्यामुळे मसाला परतताना त्याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करायचं. आता इथे बघा, मी जे शिजून घेतलेलं चिकन आहे ना ते इथं पूर्णपणे ॲड करणार आहे.
चिकन हे नेहमी शिजूनच घ्या, त्यामुळे काय होतं की फ्लेवर खूप आणखी एनहॅन्स होऊन येतो आपल्या भाजीचा, त्यामुळे चिकन नेहमी शिजून घ्या. इथे मसाल्यामध्ये चिकनला आपल्याला व्यवस्थित टाईम देऊन व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. जेवढं तुम्ही छान ह्याला भाजून घ्याल, परतून घ्याल, तेवढी तुमची भाजी खूप स्वादिष्ट बनणार आहे. त्यामुळे आवर्जून ही टिप अप्लाय करा. थोडंसं इथेही आपण झाकण ठेवूया थोड्या वेळासाठी. इथे तुम्ही बघू शकतात आपल्या चिकनवर कसा मस्त तरी आलेली आहे. त्यामुळे झाकण ठेवणं गरजेचं आहे आणि झाकण ठेवून व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचं आहे. जितका वेळ तुम्ही परतण्यात द्याल ना तितकी तुमची भाजी छान बनेल. त्यामुळे परतणं हे खूप गरजेचं आहे. कुठलीही भाजी असो, चिकनची असो, कुठली आपल्याला भाजी कुठलीही बनवायची असेल, पण त्याला व्यवस्थित परता. त्यामुळे काय होते, भाजीला टेस्ट खूप छान येतो आणि ती व्यवस्थित परतल्या जाते. बघा, झूम करून देखील दाखवते कशी दिसतीये. तेल बघा कसं व्यवस्थितरित्या वर आलेलं आहे. याच्यामुळे आपल्या भाजीला तरी खूप छान येते. आणि रेसिपी जर आवडली असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, एक लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून मला नक्की सांगा की तुमची भाजी कशी झाली. चला आता जे चिकन आपण शिजवून घेतलेलं त्याचंच पाणी इथे ॲड करणार आहोत. तुम्हाला ग्रेव्ही कशी पाहिजे ती तुमच्यावर डिपेंड करते. मी इथे थोडीशी पातळच करणार आहे कारण मला रस्सा करायचा आहे. त्यामुळे तुम्ही जर का तिच्यामध्ये पाणी न ॲड करता सुकं जरी बनवायचं असेल तरी तुम्ही बनवू शकता. त्यामध्ये फक्त पाणी ॲड करू नका. ॲज it is जसं सुकं आहे तसं तुम्ही ती भाजी सर्व करू शकता. तिथे बघा मी मला लागेल एवढं पाणी ॲडजस्ट केलेलं आहे. तुम्हीसुद्धा तुमच्या ॲडजस्टमेंटनुसार करू शकतात. दिसते की नाही भाजीवरती छानपैकी तरी. तेल जास्त घातलं तरी येते, ही मानसिकता चेंज करा. तेल जितकं कमी घालाल तितकं छान. फक्त परता तिला व्यवस्थित, तर तेल आपोआप वर येईल आणि त्याच्याने तरी खूप छान येईल. आता बघा इथे एक बॉईल आलेली आहे, तर थोड्या वेळासाठी आपण इथे झाकण ठेवून घेऊया. तर बघा मस्तपैकी आपली भाजी रेडी झालेली आहे. तरी पण किती छान आली आहे बघा. तर नक्की या प्रकारे एक वेळेस ट्राय करा आणि तुमचा फीडबॅक मला कमेंटमध्ये सांगा. पूर्ण घरामध्ये भाजीचा असा घमघमाट सगळीकडे झालेला आहे. इथे थोडीशी आपल्याला कोथिंबीर ॲड करायची आहे वरतून.
बघू शकतात किती छान तरी आली आहे. तर कशी वाटली रेसिपी नक्की सांगा. चला आता मी इथे तुम्हाला सर्व देखील करून दाखवते. ह्या प्रकारे तुम्ही बनवाल ना तर अगदी 5 मिनिटात आपला चिकनचा रस्सा खूप मस्तपैकी रेडी होतो. ज्यांना चिकनची भाजी जमत नसेल ते देखील अगदी 5 मिनिटात ही भाजी बनवू शकतील. तर नक्की ट्राय करा. दिसते की नाही टेम्पटिंग? ठीक आहे, चला भेटूया आपण आणखी एका नव्या रेसिपीमध्ये. त्यासाठी तुम्हाला माझ्या चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल. चला तर मग, thank you for watching. Bye bye.